नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपल्याला दाखवत आहे आज घेवडा म्हणजेच rajma. Rajma हे मी आंतरिक पीक म्हणून याची लागवड केलेली आहे. याचा वापर आपण दिवसभराच्या भोजनामध्ये करू शकतो. याची लागवडीची दिनांक आहे वीस डिसेंबर दोन हजार बावीस. याला ठिबकच्याद्वारे पाण्याची व्यवस्था केलेली आहे. ज्याप्रमाणे आपलं सोयाबीन दिसते त्याचप्रमाणे हे दिसायला आहे आणि याची मी आंतरपीक म्हणून लागवड केलेली आहे. मुख्य पीक संत्रा, त्यानंतर खरबूज आणि नंतर rajma.